आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
परराज्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी चोरी केलेला मुद्देमाल जप्त. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. उमदी तालुका जत येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करेवाडी येथील मोरया ज्वेलर्स दुकानामध्ये अर्धा ग्रॅम सोन्याची कोणतीही वस्तू दाखवा असे सांगून बिरुदेव सरगर सोने दाखवत असताना त्यांची नजर चुकवून बारा ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी केले होते. हा गुन्हा सांगलीच्या एलसीबी पथकाने उघडकीस आणला असून चोरीचे दागिने पोलिसांनी कर्नाटकातून जप्त केले आहेत. यातील आरोपी अद्याप फरार आहे. उमदी तालुका जत येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करेवाडी येथील मोरया ज्वेलर्स दुकानामध्ये अर्धा ग्रॅम सोन्याची कोणतीही वस्तू दाखवा असे सांगून बिरुदेव सरगर सोने दाखवत असताना त्यांची नजर चुकवून अज्ञात दोन चोरट्यांनी बारा ग्रॅम सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. या पथकातील सागर लवटे यांनी सदर गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता सदरचा गुन्हा कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद अली बाबर अली, राहणार श्रीकृष्णनगर, गदग, राज्य कर्नाटक यांनी व अनोळखी साथीदाराने केला असल्याची खात्री झाली. त्या अनुषंगाने पोलिसांच्या पथकाने कर्नाटक राज्यातील गदग येथे जाऊन बेडगिरी पोलीस ठाणे यांची मदत घेऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी राहत्या ठिकाणी मिळून आला नाही. सदर गुन्ह्याचा आरोपीच्या नातेवाईकांकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने गेल्या महिन्यात करेवाडी तालुका जत येथील सोन्याच्या दुकानात चोरी केलेला सोन्याचा माल संशयित आरोपीने घरी ठेवला होता. तो माल पोलिसांनी पंचासमक्ष जप्त केला. त्याच्या नातेवाईकांनी तो जास्त घरी येत नसल्याचे व त्याचा सध्याचा ठाव ठिकाणा माहीत नसल्याचे सांगितले आहे. मोहम्मद अली इराणी हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरीचे व हातचलाखीचे गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, Amsiddh Khot, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.